सर्वांना नमस्कार. आज आपण स्वच्छता पंधरवडा या उपक्रमाअंतर्गत दिनांक 16 सप्टेंबर रोजी कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत ते पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर मग पाहूया. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचा दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजीचा शाळा व शैक्षणिक संस्थांमध्ये दिनांक 16 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत स्वच्छता पंधरवडा साजरा करण्याबाबतचं परिपत्रक आलं. या परिपत्रकामधील महत्त्वाचे मुद्दे पाहूया. देशातील सर्व शाळांना उपक्रम राबवणे अनिवार्य आहे. उपक्रम राबवण्याचा कालावधी दिनांक 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025. शाळा व्यवस्थापन समिती, पालकसभा यामध्ये स्वच्छता आणि स्वच्छतेचे महत्त्व, हात धुण्याचे महत्त्व, जलसंधारण, रेन वॉटर हार्वेस्टिंग पद्धतीला प्रोत्साहन देणे, तसेच घरात स्वच्छता आणि स्वच्छतेसाठी चांगल्या पद्धती वापरण्यास प्रोत्साहन करणे, यासाठी शाळा स्तरावर विविध उपक्रम राबवणे, स्पर्धा घेणे आणि त्यांची माहिती गुगल ट्रॅकरवर भरणे. मित्रांनो, मी दररोज कोणते उपक्रम घ्यायचे याबाबतचे व्हिडिओ टाकणार आहे. आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी कोणते उपक्रम राबवायचे आहेत ते मी टाकणार आहे. परिशिष्ट अ, शिक्षा मंत्रालय, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, स्वच्छता पंधरवड्यासाठी सुचवलेल्या उपक्रमांचा कृती आराखडा दिनांक 16 ते 30 सप्टेंबर 2025. दिनांक 16/9/2025 म्हणजे 16 सप्टेंबर 2025 रोजी वार मंगळवार रोजी स्वच्छता शपथ दिवस म्हणून साजरा करायचा आहे आपल्याला. यामध्ये स्वच्छता शपथ कार्यक्रम आयोजित करणे, ज्यामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी सहभागी होतील. विद्यार्थ्यांना स्वच्छतेबद्दल बोलणे आणि शपथ घेणे. 2. स्वच्छता जनजागृती बाबतचे संदेश संस्था आणि शाळांच्या संकेतस्थळावर पोस्ट करणे. 3. स्वच्छता पंधरवडा प्रसिद्धी करण्यासाठी विभागीय जिल्हा वेब पोर्टलवर इलेक्ट्रॉनिक बॅनर तयार करून अपलोड करणे किंवा आणि सोशल मीडिया तसेच इलेक्ट्रॉनिक आदी प्रिंट माध्यमांचा वापर करून जनजागृती करणे. पुढील मुद्दा, स्वच्छता शपथ घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, सहभागी शाळांची संख्या गुगल ट्रॅकरवर अपलोड करणे आणि गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ, प्रसिद्धी सामग्री अपलोड करणे. अशा प्रकारे आपल्याला दिनांक 16 रोजीचा कार्यक्रम आहे. शपथ घेणे, सोशल मीडियावर प्रसिद्धी देणे आणि त्याचबरोबर गुगल ट्रॅकरवर फोटो अपलोड करणे. धन्यवाद.